Hello everyone, welcome back to new vlog. तर आज आहे पंधरा ऑगस्ट, इंडिपेंडन्स डे. तर सगळ्यांना माझ्याकडनं स्वातंत्र्य दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज पंधरा ऑगस्ट असल्यामुळे मी हा ग्रीन कलरचा असा छान ड्रेस वेअर केलेला आहे, जो की मला आमचे फॅमिली फ्रेंड्स आहेत त्यांनी गिफ्ट केलेला, त्यांच्या घरी आम्ही गेलेलो तेव्हा. तर आत्ता वाजलेत अकरा. मला खाली जर जाऊन आवरायचं आहे, आवरसावर करायची आहे, पण मी ड्रेस मुद्दाम हा घातला. म्हटलं सगळे आज एकदम टापटीप व्यवस्थित राहणार, सो आपण पण चांगलं दिसलं पाहिजे. आणि ह्या लुकमध्ये फर्स्ट टाईम यश एंजल मला बघणार आहे, कारण मी खूप रेअरली असे कपडे घालते की म्हणजे इंडियन <laughs> वेअर मला एवढं नाही आवडत घालायला. सो त्यांची रिॲक्शन पण दाखवते. आणि आता मुलांची रिॲक्शन बघा काय असेल, त्यांना माहीतच नाही मी काय गेटअप केलं.
काकी, काकीने हिल्स घातली आहे. काकी आता पडलाय.
तर आता जे आहे सगळं क्लिनिंग वगैरे आमचं झालं आहे करून, आणि सगळं क्लिनिंग झालं करून, ऑफिस वगैरे सगळं झाडलं, मटेरियल वगैरे वरती ठेवलं. एंजलनी एवढी पावडर लावली आहे आणि यश बघा, यशचा नॅचरल ग्लो दिसतोय. आणि आता जे आहे ते मी मटेरियल वरतून थोडंसं काढणार आहे, एका ठिकाणी डिस्पॅच देऊन आपल्याला भाजी आणायची आहे. मग जेवण करणार आहे. जेवण झाल्यानंतर आपण कुठे जाणार आहे यश?
मॉलला,
लॅपटॉप घ्यायला.
कोण बोललं?
मॉल मॉल
कोण बोललं? तू घेणार आहे लॅपटॉप?
नाही,
लॅपटॉप नाही घ्यायचंय आपल्याला.
मॉलला जायचं.
हा, मॉलला जायचंय आणि एक सरप्राईज असणार आहे तुमच्यासाठी, ओके नाही? चला आता यश आणि आम्ही जातो, मटेरियल देतो आणि भाजी पण घेऊन येतो. तर आमचं लोकांचं आत्ता जेवण झालंय. हा यश आहे इथं, गरम होतं म्हणून त्याने शर्ट काढलं. जेवण झालं आमचं. आता हे लोक काय करताय यश तुम्ही?
झोपणार आहे.
हे आपलं कूलर जे आहे ते कूलरचे ना पार्ट हे करताय, कारण ते खूप खराब झालेलं, तर त्याच्यामुळे ते क्लीन करायचं आहे.
खोलताय.
तर ते क्लीन करून झालं, थोडा वेळ रेस्ट करणार इथे एंजल आहे. हे लोक आज मग आमच्याकडेच दिवसभर. आणि ते झाल्यानंतर मग आपण साडेचार वाजता जाणार आहे मॉलला. आणि तिथे अजून काय सरप्राईज आहे ते एंजलला माहिती नाही आहे, नाही आम्ही सांगणार नाही आहे.
काय?
तर आता हे लोकांचं साफसफाई, हां साफसफाई झाल्यावरती थोडा वेळ आराम करू आणि मग जाऊयात वॉ मॉलला वॉलला मॉलला साडेचार.
तिथून येणार आहे आपण.
मग लेट होईल यश, जेवढं लेट आपण जाऊ तेवढं लेट होईल. साडेचारच्या ट्रेनने जाऊ म्हणजे लवकर येईल.
पण आपल्याला चार दहाला निघायला लागले.
हां चालेल. का
पण आहे ना.
इतकी धूळ झालेली आहे याच्यामध्ये आणि आता हे लोक साफ करताय.
लाईन करायला लागेल.
यशचे काका, यश, एंजल मध्ये पालबिल असता ना तो मागं.
ते ते ते
<laughs> मी खोटं त्यांना घाबरवते. अरे बाप रे, किती जास्त कचरा आहे.
रे
एक वर्षापासून हे असंच होतं. आता शेवटी त्यांच्या काकाने काढलंय, आता साफ करतील.
पण हे असं हे
ते चांगलं आहे, ते फक्त साफ कर. धुवून आणू का मी बाथरूम मधून? तर आत्ता ते वॉश केलंय, त्याच्यानंतर हे बघा कसं तरी थोडंसं हे झालंच आहे, राहिलंय.
तरी पण नट लावून
पण आता काय झालं, काय विसरले?
खेळा.
नट घे, नट कुठे?
कुठे अजून एक आहे?
नाही, हा.
कुठे? इथे ना.
इथे एक आणि तिथे एक.
दे.
आता बघू हवा कशी येते.
हा चांगली आहे बरं, ते पूर्ण पॅक झालं ते कारण.
हम्म, धूळ सगळे इथं ना यार, धूळच लय.
ते किती घाण झालेलं.
आणि आता पाऊस गेला ना, त्याच्याने अजून धूळ हे झाली.
काय?
यश आणि एंजल चहा पिताय. आम्ही लोक आता चहा पितोय. चहा पिऊन झाला, चहा पिऊन झाला की मग आम्ही चाललोय मॉलला.
मॉल आणि ते सरप्राईज त्या रेंजला माहित नाही.
येस,
काय सांग,
चहा पिऊन झालेले आहे आणि काकी आवडत आहे.
कूलर आहे, कूलर. हवा मध्ये हवा हवा.
चालले असं. काढलं काढलं. तर आता आम्ही पोहोचलोय मॉलमध्ये, हा ना यश? आणि हा आता बघ, बोल, पोहोचलो.
मीच दिसत नाही.
बघा किती मॉलमध्ये लागली आहे इथून तिथपर्यंत. आपला नंबर कधी आहे सर? काही नाही हा ना,
हा
ही गर्दी आहे आणि केवढी लाईन आहे. एंजल, आज खूप गर्दी आहे ना मॉलमध्ये.
हा हा.
आणि आम्ही पोहोचलोय.
एक एक एक
एक बघा किती आज मॉलमध्ये
बापरे बाप.
ते ऑफर चालू आहे फ्रेंड्स सगळीकडे. घे तुला आता घ्या.
वॉचमॅन आता नाहीये.
थांब थांब, इंजन गडबड नको करू.
तर ही बघा कशी वाचा वाचा हात
नाईन.
तू अशी वचा बरोबर बोलला यश, तू वचा वचा का करते इंजन?
घालते.
यार मस्त आहे, पण ते मीडियम साईज आहे.
Six ninety nine.
छान आहे ना, मला आवडलं.
मला हा वाला पाहिजे, हा वाला.
यशला हा आवडला.
नाही, हा वाला, हा वाला, हा वाला.
हा का हा
कोण टाकतो तू?
मी ना
बोल.
हा टू नाईन्टी टू नाईन्टी नाईन ला आहे.
अय्या अय्या, कोणाला तुम्हाला?
काकी मला येईल
मला मला थ्री हंड्रेड. यश दाखव व्हिडिओ ते. अरे हा, एक्सक्यूज, तुम्हाला शोधत होता.
किती?
मग चांगलं आहे ना, हे ना तुझ्या साईज असेल तर हे मी काकाचे व्हिडिओ घेते व्यवस्थित, तुम्ही दोघं राहा.
काकी गेम खेळ, काका गेम खेळणार.
हम्म काय दोन मिनिट.
बघ आवडलं असेल टी शर्ट तर घे. लकीली आलो वेस्ट साईडमध्ये आणि इथे एवढा भारी ऑफर चालू आहे ना, तर आता दोन तर घेतले, बघूया पुढे. आता बॉईज सेक्शनमध्ये आलोय, काकासाठी बघतोय, यशच्या काकासाठी.
काकी हा
तो आहे ना काकाकडे आता डार्क ग्रीन पण चांग- तो पण आहे काकाकडे, तू बघितला असेल काकाने घातलेला.
मोठा नाही होतो.
वरती घालून बघ.
नाही
हा हा पण चांगला आहे, हा पण चांगला हा आहे का नाही काय माहिती.
हा काका काका म्हणता हा चांगला.
थांब, काकाला कुठला आवडतोय.
एकदम भारी.
कोणती साईड आहे? साईज कोणती?
तुम्हाला कोणती लागते? मीडियम एम
थांब.
हा का?
हम्म.
ओके.
बरोबर ना?
हो
हम्म
आहेच
आहे ना
नाही, हा नाही आहे ना, हा नाही आहे, तो वेगळा यश.
हा नाही
तो ना कसा आहे, हा डार्क आहे.
हा तो डार्क आहे.
असा असा.
हम्म
मग आता कोणता हा घ्यायचा?
दुसरी
ते नाही, मला टी शर्टच घ्यायचं.
टी शर्ट आहे, शर्ट नको. शर्ट पण चांगले आहे बघ, हा ब्लू पण मस्त आहे. काय प्राइस आहे बघू का? हा small M A
त्याच्यामध्ये
बस बस.
L A
नको.
M A M X L A small.
कितीच आहे?
कुठून बघताय तुम्ही? तुला काय कुठून बघताय? नाही तो त्यांना सांगायचा इथून ना.
<laughs>
नाही.
हा.
ही थाउजंडच्या मानाने याची पण क्वालिटी मस्त आहे.
घेते का मग?
नको, आहे भरपूर, जाऊ दे. हम्म चल चला काकाचं बिल करायला. बिलिंग काउंटरवरती किती गर्दी आहे.
हा वाला फॉग आहे ना?
हम्म नाही, फॉग नाही आहे.
फॉग आहे.
ही औषधांसारखंच आहे, परफ्यूमचा स्मेल ना.
नाही.
हो,
हा वाला तुम्ही ज्या हातावर मारले.
आम्ही पण बिलिंग काउंटरच्या इथे आहे, पण गर्दी खूप आहे.
ऑफर आहे का
चेक करतील ना, थांब ना. हे दोघं ऑफर मध्ये आहेत ना? हे ऑफर मध्ये नाही आहे, ऑफर मध्ये नाही.
काय करते एक घेऊ ते व्हाईटवाला दे.
हे एकच बिल करा याचा. हा,
मोबाइल नंबर बताइए.
एट फोर थ्री
कार्ड कार्ड
मेंबरशिप नहीं है आपका?
नाही.
किसी का रहेगा फ्रेंड्स फैमिली तो उनका नंबर बताइए मैम, कुछ एडिशनल डिस्काउंट हो जाएगा मैम.
नाही आहे.
कोई नहीं करता शॉपिंग वेबसाइट से. बैग चाहिए आपको?
बॅग घ्यायची आहे का? नको बॅग याच्यात टाकू का? नाही, बॅग नाही चाहिए. यश तिकडे बघ. एक शर्ट घेतलं एक यशच्या काकाने. इथनं आम्ही एक फक्त शर्ट घेतलं कारण आणि ते डिस्काउंटमध्ये ऑफरमध्ये नव्हतं. कूलर बघतायत. हवा येते का म्हणताची?
हा मग
त्याची लई येते का?
डिग्रीवर आहे तुझ्या.
चला चला,
मला नाही, मला हा वाला आवडला.
स्मॉलचा
हम्म.
काकी स्मॉल.
सगळे नको काढू, जाऊ नको.
स्मॉल चाय.
हम्म.
मला तर आवडलं.
काका
सॉरी.
अरे पोरीसारखं वाटतं.
हा वाला, हा वाला बघ, हा वाला नाही.
नको नको.
हा का स्मॉल? हा
स्मॉलच्या हा लई भारी.
पाकिस्तान पाकिस्तान.
हा हो, अरे पाकिस्तानी.
असं आहे काकाकडे शर्ट ना?
हा आहे ना, पण व्हाईट मध्ये तो, व्हाईट मध्ये.
हा हे शर्ट असा
ए
काकाला कसं दिसेल हा
केवढा भगळा बगळा.
एवढा मोठा आहे.
हम्म.
छोटे साईज मध्ये बघू.
आवरून घ्यायचं का?
काय लिहिलंय?
तो पायजामा आहे तिथं.
जीन्सवर पण छान दिसतात हे.
हो.
काका काका स्टायलिश कपडे काका घालतील का?
एखादा बघ ना असा भगवा.
काकी काका घालतील का ते स्टायलिश? काका घालतील काका?
मी काय करतो घ्यायचं
थांब यश, मी घेऊ का?
मी
नाही माझं नाही.
मग तू आम्हाला पण दिसतो ना.
काकी मुलींचे कपडे
हा
अरे बाजू हट ना, अरे शंभरे बाजू हट.
मला हे वाला पण छान वाटतं हे, आणि भगवा पण छान वाटतं किंवा हे पण छान आहे.
हा मीडियम आहे. हा कधी घालायचा?
कधी घालू शकतो तू? दसऱ्याला घालू शकतो किंवा नाही दिवाळीला नाही, ते शिवजयंतीला घालू शकतो.
दिवाळीला घालू.
रक्षाबंधनला काकी, रक्षाबंधनला
हा घ्यायचा.
हे घ्यायचं असेल तर हा पण एक छान आहे.
तू आला नाही मला आवडला एवढा
नाही आवडला?
मला पण मला नाही आवडलं.
मोठा.
काकाकडे एक येल्लो आहे.
हा बॅट भेटलं त्याला.
जा मग तुला करायचं तर कर. गर्दी बघा, गर्दी किती आहे. बरं झालं आज गाडीने आणली आपण, बघ गर्दी किती आहे.
त्यामध्ये व्हिडिओ सेव्ह झाली आहे तुझी.
हम्म? हा असू दे, आपण नंतर डिलीट करू. हा व्हॉइससाठी क्या लाईट, ब्लॉगिंगसाठी हे सगळे इक्विपमेंट.
चालू केलंय.
काय चालू केलं?
नाही केला.
ते घालायचं
काकी हा कसं चालू करायचं?
सिक्स्टी टू लाख
काका माझा घ्या.
हे बघ हे बघ हे सगळे वाईड वगैरे आहेत ना, हे ऑप्शन आहे त्याच्यामध्ये. आणि हा इकडे माझ्या साईडला फ्रंट. तर आम्ही काय घेणार आहे?
गोप्रो.
येस, आम्ही बघितलं, आम्हाला खूप आवडलं आहे, पण बघू आता काय होतं.
हम्म. हम्म. जर का झूम करायचं असेल नाही होणार.
तिला खेळू नाही दिलं म्हणून, पण ते खराब झालं तर काय करायचं?
एंजल.
एंजल काका आवाज येत आहे.
आता गोप्रो दाखवणार आहे.
हा
अच्छा
हे सगळं आपल्याला सेट कर करायला लागेल ना.
हम्म.
आपल्याला कधी करून दे.
आपण करू ना काकाने, आपण बघून बघून.
हे यश खुश झालं.
टॅक्स किती लागलाय? नऊ हजार सातशे पंच्याहत्तर.
हे बरं यश एंजलने काम केलं, हे चांगलं घेतलंय आपण, एवढं परचेस केलं.
तू ना ऑनलाईन ठेवतो ना. हो.
सगळं झालं, संपलं सगळं. बाकी सगळं संपलं, सगळं संपलं. हे काय काकाची का माझी संपली, काका तुझी काका.
पण अच्छा.
तर आम्ही फायनली गोप्रो घेतलेला आहे. ॲक्च्युली आम्हाला घ्यायला आलेलो आम्ही लॅपटॉप आणि आम्ही काय घेतलंय?
लॅपटॉप. GoPro.
GoPro. यो, हे बघा. आता आम्ही गेलो की त्याचा एक ज- दुसरा ब्लॉग असेल ज्याच्यामध्ये पूर्ण जे आहे अ, ते तुमच्यासोबत शेअर करण्यात येईल, कसं आहे काय आहे. आणि आता सगळे ब्लॉग हां त्याच्यातनंच एडिट होईल.
क्रेडिट कार्ड घ्यायचं का?
तर चला, आजचा ब्लॉग एंड करूया.
आज लागत होतं.